30ला हे काय, हे पाच असे असतात पाच.
चहा 10 रुपयाला एक झालाय आणि त्यांना कसं वाटाय का वाटत नाही?
त्याला किती कष्ट या आम्हाला, आणायची माती आणायची, त्याला मग मळायची.
नाही, कष्ट मला माहिती आणि कष्ट माहिती, तुम्ही संस्कृती जपून ठेवली.
हा? कष्ट आम्हाला बी कष्ट आहे लई. हा? संस्कृती हा ते जपून तर ठेवली. हा, हे काय केलंय आपलं कसलं तरी.
बर, आता राहिलं तू काय करा, गावात येतो मी वाटून.
हा. गावात कुठं तुला येईन का, जमन का?
अहो आपल्याकडे सैन्य आणि फौज आहे आपल्याकडे, पण फुकट नाही बरं का करणार मी.
मग सैन्य फौज असलं फुकट नाही नाही पैसे द्यायचं.
पैसे घेणारा माणूस आहे काय मी? खाव का
मग काय घेतो खण?
खण नाही काय नाही.
हा.
आपल्याला तुम्हाला सांगतो, आपल्याला तिळगुळ पाहिजे, आपल्याला पैसे फिसे काय नको, कारण तुम्ही करता ही काम लय मोठं आहे.
बर, तिळगुळ देता येईन. हा, हे तिळगुळ लई काय नाही काय नाही, हे तिळगुळ लई देणार.
मग काय करा माहिती आहे, तुम्ही भरून ठेवा, सायकली भरून ठेवा.
हा, भरून ठेवतो ना, सायकलवर भरून ठेवतो. ये नी नी इकायला.
बरं, ही कितला काय सांगा? ही
ही इकायची 60 रुपयाला, 60ला 5.
60ला किती? 5.
हा, ही बारकी जी आहे तर ती 40 रुपयाला द्यायची.
ही 60ला 5. हां, 40ला किती?
5.
5.
ही अशी 5.
बर, आणि ती येळण्या नाहीत का?
येळणे असं आहे की, येळणे बी आहेत.
आहेत का? मग ती येळण्या फिरण्या सगळ्या भरून ठेवा.
हो, हा, भरून ठेवतो.
ही बारकी 40ला 5, ही 60ला 5, आणि ती येळण्या कितला?
40ला 5, 60ला 5. येळणे त्याच्यावर फुकट असते.
फुकट का? हे मग भारी काम आहे, तुम्ही करून ठेवा तयार, तर मी पोरांना बोलून येतो.
हा हो, तयार करून ठेवतो. हो, बर बर, या.
चालतंय. आणि तिळगुळ तयार ठेवा.
तिळगुळ लगेच 1-1 किलो.
मग काय नाही, एक एक किलो नको, आम्हाला मूठ भरच पाहिजे.
एवढा एवढा गुळ एक एक आहे.
नाही, एक एक किलो आम्हाला खायापुरतं द्या.
बरं, पाव किलो.
बरं बरं चालतंय, येऊ का मग?
पाव. हा, भरलं की.
एवढा माल आहे का?
बर, एवढा माल आहे.
बर, मग आता येतो आम्ही एकूण.
बर या, पण चांगला इका.
बरं आहे, 100% एक तो फुटून देत नाही.
हा, नाही
तुम्हाला काय करायचंय?
तर त्या 40ला ह्याला.
नाही नाही नाही, तुम्ही
विश्वास नाही का?
हा, बर बर, चालतंय.
काळजी नका करू, एकच आम्ही बरोबर.
हा,
हे रजनीकांत येडा आहे, पण आपण येडा नाही.
बर, या एकूण मग.
चला
हा, येतो येतो.
हा
येतो
तात्या जाऊ का?
हा हा, जा जा, इकून या येऊन.
येतो. हो, येतो येतो.
हा, पद्धतशीर का.
येतो लवकर
50 रुपयाला 80 रुपयाला खांद्या.
हा, येतो येतो.
हा,
येतो रे बाबा. ए अमर, ए बसू दे रे. ए बसू दे ना रे मला गाड्या.
अ रजनीकांत, तुम्हाला काय अक्कल फिक्कल काय आहे का नाही?
अरे बसू दे मला,
ती फुटल्यावर काय म्हणते ती?
त्याला काय माहिती रे. चल.
चला, आम्ही ना सक्रातीचं
काय आलं? हं. हं.
खण आणलं विकायला.
हं.
कायला हो, ही आहेत का नाही 50ला 5 इथं, आणि ही जी बारकी आहेत का नाही ही 30ला 5, आणि येळण्या फुकाट त्याच्यावर.
केवढ्याला आहे बाबा ती? हं. हं. हं.
फुकट जरी असल्या तरी पण मला ती ही दी 40ला, ही दी, ही दी 30 20ला.
हा ते अगं माझं आहे का सांग बरं, त्यांना मदत आहे म्हणून करतोय मी.
अरे बाबा तसं असतं का पण मग ते दे की मग तुला तसं द्यायचं नाही तर मग कसं काय करू मग?
आय यो फुकट दे मागते का रे 40ला? नाही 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 नको आपलं, चला दुसरीकडे.
या पट्ट का सांग बरं तुला.
हा नाही पण 40च आहे बाबा.
हो ही आपली संस्कृती ही कसं तरी बनवतात, ही संस्कृती त्यांनी टिकवली आहे. तू संस्कृती म्हणू नको तो की घ्यायचं असलं की नाही तर आमचं आम्ही चाललो.
अहो, ते ह्याला माती आलेलं बनवावं लागतंय.
दे बाबा दे, कसं काय असत नाही दे.
बरे नंतर राहा तुम्ही. रजनी अण्णा घेतलं घेतलं.
घ्यायचं. अरे एवढं कमी भाव रे,
50ला देतात ना?
50ला दे मग पैसे, रोख घे,
हा देतात,
देते देते पैसे देते.
नोट बघून घे.
घेतो अण्णा.
किती दिले? पाडशील बघा,
हो का ही ही आहे ना फुकाट.
बर असं दे, घेते बघ आता एवढं सगळं जाऊ.
हा हा 40 नाही 50 आणि 30, 90 रुपये झाले.
हा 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 बर देते बाबा.
हा द्या 90 रुपये आणून आणा तो.
हा बर चालतंय.
हा
या लवकर घेऊन लवकर.
लवकर पैसे आणा बघा.
आणि त्या अण्णा दम नाही का?
आणते आणते
मी नोट बघून घे, काय भरोसा नाही माणसाचा.
आणते आणते पैसे लवकर आणते.
ए मावशी काय पाहिजे तुला?
अरे रजनी अण्णा, रजनी अण्णा तुम्ही
मावशीला बघ काय दे.
आम्हा थांबा, एका एकाच पैसे द्या, मग मावशीकडे जाऊ.
शांत बसा.
खण
होय, केवढ्याला आहे तर अमर? केवढ्याला खण आहे तर?
खण मग 70 रुपयाला आहे.
70ला एवढं महाग असते होय रे?
अहो
आय यो किती कष्ट लागते आम्हाला, ते माती आणावं लागते, तुडवावं लागते बघ, असं मग करावं ते असं.
कष्ट लागत आहे की बनवते.
अहो मावशी काय माहिती का, आमचं बी नाही हो, तेव्हा त्यांना मदत म्हणून करतोय आम्ही.
हा हा,
ह्या तुम्ही बघा तरी माल किती भारी आहे.
भारी माल आहे मस्त, पण बाबा नाही परवडत रे, जरा बाजारात स्वस्त मिळतात ना.
अहो अहो त्यांनी लय कष्ट केले.
अहो एवढाच सण
अहो हो का
काय कष्ट.
असते वर्षातून एकदा.
होय, एवढा सण असला तरी पण.
70ला घ्यायचं असलं घ्या, सणासुदीत नाही तर नको.
क्या?
दे बाबा अमर, जाऊन दे, एवढा सण आहे या संक्रांतीचा.
हा एवढाच गोड सण असते,
हा
हा.
घ्या घ्या तुम्ही.
काय ह्या सणाला घिसघिस घालून नाही जमत बाबा.
आणि पैसे लगेच आणा पैसे,
हा हो रजनी नाही दे.
हो, पैसे देते. हो,
हे पण आणि ते रे बारके ते पण द्या.
हा बारकेत देतो,
म्हणजे बाबा रोख पैसे देते.
देते देते. ओ रजनी अण्णा त्यांना धरू लागा.
हे ठेवतो ठेवतो.
हा तुम्ही द्या पैसे, पैसे घेऊन या त्यांच्याकडून.
हा मी सोडून देतो त्यांना, पैसे घ्यायला जाते
हो.
हा घ्या घ्या पैसे, जावा जावा पैसे घेऊन या.
मी.
चला चला.
चला पैसे द्या मला पैसे.
सगळ्याला कष्ट केल्याशिवाय नसतं, कमी नाही करत.
आणि तुम्ही कमी करता.
हाय हाय ते द्यावाच लागतंय ना भाऊ.
का विकली सारी?
सगळी इकली मागणी ठीक होती का ना, चार पाच ठिकी ती बी
हा हा हा, ती विकली.
समजे
दाबा तिकून टाक.
नाही बरं झाला अमर.
3000 रुपये आले हो का?
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे.
काय
आता तुम्हाला का नाही गुळण तिळगुळ देतो.
तिळगुळ का?
हा हा,
आणा बरं लवकर.
हा लवकर
आण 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 रे मोहन.
मोहन आण रे तिळगुळ. आणि काय माहिती का तात्या,
अण्णा लवकर आला का?
हा, रुपया नाही कमी केला.
एक रुपया कमी केला नाही मी, सांगितल्या भावात सगळं विकून टाकलं.
तुम्ही सांगितलं बाबा इकडे समजे.
काय नाही, ह्या ही घ्या तिळगुळ आता.
हो तिळगुळ.
वा तात्या,
काय मस्त आहे.
हा.
हे तुम्ही जी लहानपणापासून मला तिळगुळ देता का नाही, आयला खरंच खाऊन समाधान होतं बरं का.
हा मग आमर कस काय लागतोय बघ तिळगुळ तो इकले सकरात बिकरात नेऊन मस्त झालं.
समाधानच वाटतं आम्हाला.
हा.
काय चव आहे. बेमा,
मौनीला मौनीला
काय मग चव आला तोंडाला.
तर बघितलं का नाही,
बर.
अहो कोण गाडगी बी घ्यायना आणि काहीच घ्यायना.
अरे अमर,
हे जाऊ दे.
येडा दिसत होतं काय?
रजनीकांत येईल का?
अहो इतकं येड आहे ना,
अरे अमर,
हा.
त्याला नको म्हणतो तुम्ही.
बर.
अरे अमर, अरे रजनीकांत येईल का?
काय झालं? येऊ दे मारू दे, मी काय त्याच्या काकाला भेटतो तो. इतकं आडमुठ आहे माणूस बरं का.
अरे त्याला तिळगुळ तर देऊ की.
काय तिळगुळ देता त्या येड आहे त्याला.
अरे रजनीकांत येईल. हो.
अरे अरे पैसे दे माझे पैसे.
पैसे तात्या तिकडे दावा बरं, हो का?
तात्या, तिळगुळ द्या.
तर ज्ञान
तिळगुळ घ्या आणि गोड बोला.
तिळगुळ घ्या
हे काय रे?
गोड बोला.
आणि गोड बोला.
गोड गोड बोला.
हा
अरे गोड कसलं रे? पैसे पैसे.
पळा.
पळ रे, नाही रे, पळू नका रे, माझे पैसे दे रे.